नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. नाशिक जिल्हा हवामान अंदाज आणि महाराष्ट्र हवामान अंदाज या हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, कमीत कमी 10 दिवसापासून माझा हवामानाचा मेसेज सोशल मीडियावर, यूट्यूबवर, ऑडिओ, व्हिडिओ कुठल्याच फॉर्मॅटमध्ये सध्या नाही आहे. त्याचं कारण म्हणजे सध्या थोडंसं व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे घसा आणि खोकला यामुळे मी ते सोशल मीडियावर हवामानाचा अंदाज देऊ शकलो नाही. त्याबद्दल सर्व शेतकरी वर्गाची आणि शेतकरी मित्रांची दिलगिरी व्यक्त करतो. बघा शेतकरी मित्रांनो की ज्या पद्धतीनं तुम्ही माझे जर हवामानाचे मागचे व्हिडिओ पाहिले असेल तर मी सांगितलं होतं की साधारणपणे चार लो प्रेशर बंगालच्या उपसागरामधून अरबी समुद्राकडे येणार, ते मिडल इंडिया म्हणजे मध्य भारतातून येणार. तर बघा, जो माझा हवामान अंदाज बघत असेल त्याला ते माहिती आहे किंवा त्यांना ते माहिती आहे की मी 4 लो प्रेशर जे मागचे गेले, 3 गेले ते, आणि आता चौथं जे उद्यापासून इथे फॉर्मेशन झालेलं लो प्रेशर एरिया भुवनेश्वरच्या आसपास, तर ते पुन्हा एकदा 3-4 तारखेला मध्य भारतातून जाणार. तर त्या काळात कसा पाऊस असेल आणि साधारणपणे बघा आता आपल्या ज्या हवामान साक्षरता अभियानामध्ये मी साधारणपणे पहिल्यापासून सांगत आलो की जो आपल्याला जो नैऋत्य मोसमी पाऊस येतो, साधारण ह्या साईडने जो पाऊस येतो आपल्याला, तर हा हिंदी महासागरातून आणि अरबी समुद्रातून जो नैऋत्य मोसमी जो पाऊस येतो, तर बघा तो इंडियन ओशन डायपोल जेव्हा पॉझिटिव्ह असतो, म्हणजे आफ्रिकेकडल्या भागामध्ये वॉर्म वॉटर असतं, तेव्हा मात्र जोरदार पाऊस येतो. पण यंदा कंडिशन अशी आहे, ऑस्ट्रेलिया आणि आफ्रिका दोन्ही बाजूचं टेम्परेचर समसमान असल्यामुळे <coughs> आपल्याकडे Indian ocean dipole neutral condition आहे सध्या. ठीक आहे, चला न्यूट्रल तर न्यूट्रल, काय हरकत नाही. न्यूट्रल जरी असले तरी आपल्याकडे पाऊस येत असतो. आणि पॅसिफिक ओशनमध्ये जो ह्या बाजूला ह्या पोर्शनमध्ये की इकडे जावा, सुमात्रा आणि जे इंडोनेशिया आहे त्या बाजूला जो <coughs> पॅसिफिक ओशन आहे, प्रशांत महासागर, या प्रशांत महासागरामध्ये जो ENSO आपण म्हणतो, एल निनो सदर्न ऑसिलेशन, म्हणजे एल निनोचा प्रभाव जो मागच्या 2 वर्षापासून होता, पण तो सध्या त्याची कंडिशन तुम्ही डिस्प्लेवर पाहू शकता की एल निनो सदर्न ऑसिलेशन म्हणजे एल निनो हा म्हणजे न्यूट्रल कंडिशनला आहे, तो न्यूट्रल कंडिशनला आणि इंडियन ओशन डायपोल न्यूट्रल कंडिशनला. चला ठीक आहे, न्यूट्रल कंडिशनमध्ये 150 वर्षाचा डेटा जर बघितला तर चांगला पाऊस होतो. फक्त आपल्याला निगेटिव्ह नको, इंडियन ओशन डायपोल निगेटिव्ह नको किंवा एल निनो हा एल निनोचा प्रभाव नको. एक तर ला निना हवा किंवा न्यूट्रल हवा, इकडे देखील न्यूट्रल हवा किंवा पॉझिटिव्ह हवा असं असतं ते. त्यामुळं मी पहिल्यापासून सांगत आलो की मॉडेल फॉरकास्ट जरी करताय पॉझिटिव्ह होईल, पण अजून पॉझिटिव्ह होण्याचे चान्सेस दिसत नाही. न्यूट्रल आहे तरी पण आपल्याला येणारं बाष्प जे आहे अरबी समुद्रातून ते वीक येतं. त्यामुळे पालघरपासून, गुजरातपासून ते केरळपर्यंत हा जो पोर्शन आहे इथे ऑफशोर ट्रप विकसित आहे, म्हणजे मान्सून ट्रप जे आहे ते विकसित आहे. त्यामुळे बघा सोशल मीडियावरती हवामान अंदाजकांचं पेव फुटलंय सध्या. कुठल्या तरी एखाद्या वेदर ॲपवरून सांगता लोक आणि आज सांगताय की दुष्काळ पडणार, उद्या सांगताय खूप पाऊस येणार. त्यामुळे हवामान अंदाज, क्लायमेटॉलॉजी, मेट्रॉलॉजी आणि जॉग्राफी हा स्टडीच हवा, याचा सखोल अभ्यास हवा. त्यामुळे काय होतं, कुठल्या तरी एखाद्या वेदर ॲपवरून काहीतरी सांगायचं, एखादं ॲनिमेशन बघायचं आणि त्याच्यावरून सांगायचं की पाऊस असा होणार तसा होणार, तसं नसतं. कसं असतं, हा जो प्रशांत महासागर आहे या बाजूला, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका, चायना आणि याच्यामध्ये जो एल निनो विकसित होतो, ENSO विकसित होतो, एल निनो ला निना ज्या फेनॉमिना विकसित होतो, तर त्याचे रिपोर्ट आम्ही कुठून घेतो मी, तर त्या पॅसिफिक ओशनवर काम करणाऱ्या CPC म्हणजे क्लायमॅटिक प्रिडिक्शन सेंटर किंवा NOAA ही जी संस्था आहे, नॅशनल ओशनिक ॲडमिनिस्ट्रेशन, या दोन संस्था जेव्हा त्यांच्या साईटवरती गुगलवरती काहीतरी अपडेट टाकतील तेव्हाच आम्ही त्याच्यावाले <coughs> नवीन काहीतरी त्याचे अपडेट या ठिकाणी टाकत असतो. त्यामुळे यांचे अपडेट आल्यानंतरच मी त्याच्यात बदल करतो. काही अपडेट न येता काही लोकांना सांगायचं आणि भ्रमित करून द्यायचं हे चुकीचं आहे. त्याच्यानंतर जो इंडियन ओशन डायपोल आहे याच्यावरती वॉच ठेवणारे जे काही इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट असेल किंवा BOM, bureau of meteorology Australian weather आहे, तर ह्या ज्या संस्था आहे बघा.
यांचे जेव्हा रिपोर्ट येतील की इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह की निगेटिव्ह, तेव्हाच आम्ही अपडेट देतो. त्यामुळे उगाच काहीतरी शेतकऱ्यांना घाबरून देऊ नये. बघा, मागच्या वर्षी जो 2023 साल गेलं तर त्या 2023 सालामध्ये ऑलरेडी दुष्काळच होता. गणपतीमध्ये आपल्याकडे पाऊस पडला गणेश चतुर्थीच्या दरम्यान, त्यामुळे थोडंफार काहीतरी झालं, नाही तरी दुष्काळ होता, त्याला दुष्काळ म्हणतात. पाऊसच नव्हता जून, जुलै, ऑगस्ट. बघा, तशी कंडिशन यंदा नाही आहे. भारताच्या सगळ्या पार्टमध्ये पाऊस चालू आहे सध्या आता. त्याच्यानंतर विदर्भामध्ये जोरदार जबरदस्त पाणी झालं. अकोला, अमरावती, मराठवाड्यात जोरदार पाऊस सगळीकडे सक्रिय आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर पूर परिस्थिती पाहिली आपण 8 दिवसापूर्वी काय झाली, पुण्याला पूर परिस्थिती पाहिली, मुंबईला पूर परिस्थिती पाहिली, नंदुरबारच्या या साईडला पूर परिस्थिती आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलं आहे. नाशिकमध्ये जर बघायला गेलं तर सिन्नरच्या काही भागामध्ये जर सोडला किंवा नांदगावचा पूर्व भाग, मालेगाव, तर चांगल्या प्रकारे पाऊस आहे. बघा, शेतकऱ्यांनीच विचार करायचा आहे की आपल्या गावात, आपल्या तालुक्यामध्ये पिकं चांगल्या पद्धतीने, मका, सोयाबीन, टोमॅटो, शिमला, द्राक्षाचे काही कामं चालू असतील ते, ऊस आणि इतर सर्वच भाजीपाला जोरदार, कोबी सगळ्या चांगल्या पद्धतीने. आज कोणीच म्हणत नाही की दुष्काळ आहे, सगळ्या पद्धतीने चांगला पाऊस आहे. फक्त प्रॉब्लेम नाशिक जिल्ह्यात एक आहे की हळूहळू पश्चिमेकडील धरण, आंबोली धरण भरलं, गंगापूरमध्ये विसर्ग चालू आहे, किंवा छोटे छोटे जे धरण आहे त्यांच्यात थोडं कमी कमी अधिक प्रमाणात पाणी यायला सुरुवात झाली. आता नाशिक जिल्ह्यामध्ये हीच कंडिशन आहे फक्त की पाऊस विहिरींना काही ठिकाणी अजून पाऊस पाणी आलेलं नाही, पण काही ठिकाणी जोरदार परिस्थिती आहे. बघा, आता नाशिक जिल्ह्यात देखील चांगली परिस्थिती आहे, फक्त पाऊस जे लोक सांगताय दुष्काळ पडणार वगैरे, तर हे कुठल्या पॅरामीटरने सांगतात मी काही सांगू शकत नाही. काहीतरी फेक बातम्या द्यायच्या आणि शेतकऱ्यांना घाबरून द्यायचं. मी जे सांगितलं की हे ज्या संस्था सांगतील तेव्हा आम्ही सांगू, आणि त्यांनी काही प्रिडक्शनच दिलेलं नाही तर सांगायचंच कसं. आता दुसरा मुद्दा बघा, मी जे एक महिन्यापासून सांगतोय की 4 लो प्रेशर येणार. आता मान्सून वीक असल्यामुळे फक्त तटवर्ती भागामध्ये जोरदार पाऊस चालू आहे, मात्र मध्य भागामध्ये पाऊस नव्हता, तर तो ह्या लो प्रेशरने त्याची झीज भरून काढली आहे. जे 3 लो प्रेशर आले, चांगल्या प्रकारे पाणी झाला, जोरदार पाणी झाला, पूर सदृश्य स्थिती बाकीच्या जिल्ह्यात होती. पण मित्रांनो 3 गेले. बघा, माझे जो व्हिडिओ पाहत असेल त्याला माहिती आहे, 3 लो प्रेशर गेले. चौथा जो काही लो प्रेशर आहे ते फॉर्मेशन झालंय ऑलरेडी, 1 ऑगस्ट भुवनेश्वरजवळ फॉर्मेशन झालंय. बघा, त्याचा ट्रॅक देखील हा आज 1 ऑगस्ट, उद्या 2 ऑगस्ट एंटर करत आहे भारतात, भारतात एंट्री करेल. त्याच्यानंतर 3 आणि 4 ऑगस्ट ज्या दरम्यान ते भारतातून जेव्हा जाणार, लो प्रेशर एरिया म्हणजे एक छोटी चक्राकार स्थिती असते वाऱ्यांची आणि ती जेव्हा पूर्वेकडून पश्चिमेकडे जाते, गुजरातमधून ती पाकिस्तान किंवा अरबी समुद्रात निघून जाते. ह्या काळात तिन्ही लो प्रेशरने आपल्याकडे पाऊस दिला कमी अधिक प्रमाणात, नाही म्हणता येणार असं नाही. त्याच्यानंतर हे जे तयार होणार हे 3 आणि 4 तारखेला मध्य प्रदेश महाराष्ट्राच्या बॉर्डरवरून गुजरात राजस्थानला पाऊस देत जाणार. आता काय होतं, ज्या ज्यावेळी एखादं लो प्रेशर फॉर्मेशन करतं, फॉर्मेशन झाल्यानंतर जेव्हा ते एंटर करतं आणि भारताला क्रॉस निघून जातं, त्यावेळेस काय होतं, जो अरबी समुद्रातून बाष्पाचा फ्लो येतो, हा जो बाष्पाचा फ्लो हा जोरदार महाराष्ट्रावरती खेचला जातो आणि खेचल्यामुळे पाऊसमान वाढतं. त्याच्यामुळे इथून देखील पाऊस आपल्याकडे वाढणार 3 आणि 4 ऑगस्टला. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. फार मोठा पाऊस नाही राहणार नाशिक जिल्ह्यात त्या काळामध्ये. मात्र अकोला, अमरावती, नागपूर या भागात या पोर्शनमध्ये चांगला पाऊस राहील. आता नाशिक जिल्ह्यामध्ये उद्या 2 तारीख थोड्या प्रमाणात पावसात वाढ झालेली दिसेल आपल्याला. 3 आणि 4 आणि तारखेला चांगल्या प्रकारचा पाऊस हा जड स्वरूपात सक्रिय होईल. 5 तारखेला देखील पाऊस असेल. मात्र मित्रांनो बघा, 5 तारखेला पाऊस असेल, पण अनेक हवामान अंदाजक काही मॉडेल 6 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत पाऊस नाही असं सांगताय. माझा अंदाज सांगतो, मॉडेलनुसार 5 तारखेपासून 15 तारखेपर्यंत जरी पाऊस दिसत नसला तरी पण टेम्परेचर मॉडेलमध्ये टेम्परेचर वाढताना दिसतंय. त्यामुळे कदाचित 6-7 तारखेला स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस येण्याचे चान्सेस आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे 6 तारखेपासून 15 तारखेपर्यंत पूर्ण उघड देईल असं नाही. त्याच्यामध्ये 10-11 तारखेला साधारण एक छोटे स्पेल येत राहतील, पूर्ण उघड होणार नाही आपल्याकडे. त्यामुळे ढगाळ वातावरण आणि स्पेल येत राहतील. पावसात जरी थोडासा खंड वाटला तरी पण असं काही होणार नाही. कदाचित आपण त्याच्यावर लक्ष ठेवून राहू. कदाचित टेम्परेचर वाढताना दिसतंय, कदाचित अवकाळी होऊ शकतात. पण लक्षात घ्या, हे जे लो प्रेशर जेव्हा जाईल 3-4 तारखेला आपल्याकडे पाऊस राहील, 5ला पण थोडीफार शक्यता आहे. त्याच्यानंतर अशी जी पोर्शन आहे, त्याच्यानंतर पुढची परिस्थिती कशी असेल, बऱ्याच लोकांना चिंता आहे, बागा छाटायच्या आहे, पुढची कांद्याच्या लागवडी, सगळ्या गोष्टी अजून धरणात पुरेसा नाशिक जिल्ह्यात साठा नाही आहे. तर मित्रांनो घाबरून जाण्याचं कारण नाही. बघा, ज्या वर्षी दुष्काळ असतो त्या वर्षी पाऊसच होत नाही, पण यंदा तशी कंडिशन महाराष्ट्रात नाही आहे, बाकीच्या जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे 15 ऑगस्ट नंतर आणि सप्टेंबर जोरदार पाऊस राहील आपल्याकडे, घाबरण्याचं काही कारण नाही कुणीही. कारण जरी न्यूट्रल कंडिशन असली किंवा इथे IOD जरी न्यूट्रल असला किंवा इंडियन ENSO जरी न्यूट्रल असला तरी घाबरण्याचे कारण नाही. त्याच्यामुळे सर्वांनी निश्चिंत राहा. आपल्याकडे नाशिक जिल्ह्यातील सगळी धरणं भरतील का, त्याच्या लो प्रेशर येतील आपल्याकडे. दुसरं एक सांगतो, 18 तारखेला 18 ऑगस्टमध्ये इथे साधारणपणे तामिळनाडूच्या आसपास, नेल्लूरच्या आसपास एक लो प्रेशर 18 तारखेला तयार होईल आणि त्याचा ट्रॅक हा सरळ असा नाशिकवरून गुजरातकडे जातोय. त्याच्यामुळे ते लो प्रेशर एरिया का होईल, हा लो प्रेशर एरिया का तयार होतो हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही सोशल मीडियावरती MJO Madden Julian oscillation phase ऐकलेलं असेल तर हा MJO phase म्हणजे काय हे तुम्हाला मी एका परत हा मॅच रिमूव्ह, हा जो मॅप टाकलाय हा रिमूव्ह करून त्या ठिकाणी तुम्हाला तो MJO phase म्हणजे काय आणि त्याचा पुढील पावसावर कसा परिणाम होईल हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आता बघा, तुम्ही सोशल मीडियावर MJO phase Madden Julian oscillation नाव ऐकलं असेल. आता हा MJO काय, मॅडन जुलियन काय? मॅडन आणि जुलियन नावाचे शास्त्रज्ञ होते, त्यांनी ह्या ट्रेडविंडचा शोध लावला. आता बघा, एक अप्रमाणित पृथ्वीचा मॅप आहे हा. आपण त्या पृथ्वीवर असतो, ही पृथ्वी, हा इंडिया. तर तुम्हाला समजण्याकरता दिलाय, तो काय परफेक्ट मॅप नाही. आता इंडिया, अरबी समुद्र, बंगाल उपसागर आणि हिंदी महासागर, इकडे ऑस्ट्रेलिया, विषुववृत्त ऑस्ट्रेलियातून जातं आणि आफ्रिका, इकडे आफ्रिका खंड. आता हा जो भूमध्य आहे हा विषुववृत्तीय पट्टा आहे. इथून सरळ ट्रेड विंड वाहते, म्हणजे व्यापारी वारे, ते मग इकडे पॅसिफिक ओशन, प्रशांत महासागरातून येतात, हिंदी महासागरातून येतात. या ठिकाणी उष्ण जल अभिसरण क्षेत्र, इंट्रा ट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन, उष्ण जल अभिसरण क्षेत्र याला म्हणतात. तर ह्या ठिकाणी एक ट्रेड विंड वाहते. मॅडन जुलियन ऑसिलेशन, मॅडन आणि जुलियन नावाच्या शास्त्रज्ञांनी तर ह्या ट्रेड विंडचा शोध लावला. <coughs> सॉरी, ही जी ट्रेड विंड असते ही ट्रेड विंड 30 पूर्ण पृथ्वीला चक्कर टाकते, डाऊनवर्ड अपवर्ड, डाऊनवर्ड अपवर्ड, म्हणजे डाऊनवर्ड आणि अपवर्ड मोशनमध्ये, वरती खाली ह्या मोशनमध्ये ती ह्या विषुववृत्ताच्या भागामध्ये फिरत असते. 30 ते 60 दिवस, किती? 30 ते 60 दिवस ह्या काळामध्ये ही या पृथ्वी विषुववृत्ताचा एक चक्कर टाकते. हे मेडन आणि जुलियन नावाच्या शास्त्रज्ञांनी शोधून काढलं, त्यांना ते आढळलं आणि त्यांनी ह्या MJO फेजचा शोध लावला. आता जे त्यांनी ह्या पृथ्वीचे 8 अँप्लिट्यूड पाडले. जेव्हा हिंदी महासागरावर हा MJO phase येतो हा हिंदी महासागरावर ही जी वाफ बर्फाची जी विंड येते, ट्रेड विंड जी येते, ती जेव्हा येते ती दुसऱ्या आणि तिसऱ्या घरामध्ये असते. हिंदी महासागराचा फेर दुसऱ्या आणि तिसऱ्या आहे, त्याच्यानंतर तो पुढे निघून जातो आणि जेव्हा 30 दिवस होतील तो परत एकदा त्या ठिकाणी येतो. आता कसं असतं मित्रांनो, ॲम्प्लिट्यूड पाडले शास्त्रज्ञांनी असे 2 आणि 3, दुसऱ्या आणि तिसऱ्या घरामध्ये जेव्हा MJO phase येईल दुसऱ्या तिसऱ्या घरात, त्यावेळेस मात्र ह्या हिंदी महासागरामध्ये, बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये जोरदार असं बाष्पाचं कलेक्शन होतं आणि इथे उष्ण अभिसरण क्षेत्र तयार झाल्यामुळे या ठिकाणी लो प्रेशर एरिया, चक्रीवादळ तयार होतं. ज्या ज्या वेळेस हा जो MJO phase आपल्या हिंदी महासागरावर येईल 30 ते 60 दिवसामध्ये तो पृथ्वीला चक्कर टाकणारा, इथे आल्यानंतर इथे लो प्रेशर एरिया तयार होतो आणि तो मात्र या ठिकाणी येऊन इथे लो प्रेशर आपल्याला पाऊस देतो. तसा ऑगस्टच्या एंडला हा MJO phase Hindi महासागरावर जाईल. जात असताना साधारण 5 ते 7 दिवसाचा कालावधी, या काळामध्ये जोरदार पाऊस आपल्याला तो देतो. म्हणून सांगतो की पावसाळ्यामध्ये साधारणपणे 4 ते 5 MJOच्या चक्कर हे होत असतात आणि ज्या ज्या वेळेस मॅडन जुलियन ऑसिलेशन फेज विषुववृत्तावर येईल त्याच वेळेस पावसाळ्यात पाऊस वाढत असतो. त्याचं कारण हा MJO phase देखील कारणीभूत असतो. हे बघा, आपली जी पृथ्वी आहे या पृथ्वीचं एक बल आहे, कोरिओलिस बल, झटका बल म्हणतो आपण त्याला. हे कोरिओलिस गुगल करू शकता तुम्ही, कोरिओलिस बल. त्याच्यामुळे पृथ्वी जी फिरते, <coughs> सॉरी, पृथ्वी जी फिरते, पृथ्वी फिरताना झटका बल म्हणजे कोरिओलिस बलाने फिरते. आता कोणी असं म्हणेल की जर आपल्याला इंडियातून विमानाने निघाला आणि अमेरिकेला जायचंय तर ज्यावेळेस आपल्याकडे दिवस असतो तेव्हा अमेरिकेकडे रात्र असते. मग पृथ्वी तर फिरते, अवकाशात एका ठिकाणी आपण जर स्थिर राहिलो, पृथ्वी फिरते, अमेरिकेत जायची काही गरज नाही आपल्याला. बरोबर आपण अमेरिका जेव्हा आपल्या वरती येईल तर आपण लँडिंग करून अमेरिकेत जाऊ, तसं नसतं. हे जे कोरिओलिस बल काम करतं त्या ठिकाणी, ज्यावेळेस पृथ्वी फिरते, पृथ्वी ज्यावेळेस फिरते डायरेक्शननी, तर त्यावेळेस काय होतं, आजूबाजूचं जे ॲटोमॉस्फिअर बनलेलं आहे, जे वातावरणीय जो एक झोत बनलेला आहे ओझोनच्या थरापासून तर सर्व, तो थर देखील फिरतो. पृथ्वीच्या मॅग्नेटिक फोर्समुळे तो थर फिरतो. त्याच्यामुळे आपल्याला ते शक्य होत नाही की आपण इथं थांबून अमेरिका इथे. त्याच्यामुळे हा जो आहे हा ट्रेडविंड देखील पृथ्वीबरोबर फिरतो आणि पृथ्वीबरोबर फिरताना स्वतः भोवती देखील फिरतो, पण त्याला 60 दिवस लागतात. म्हणून सांगतो मित्रांनो की हा जो MJO phase हा साधारणपणे आपल्याकडे 18 तारखेच्या आसपास इथे जो लो प्रेशर इथे तयार होणार आहे, ते जे 18 ऑगस्ट नंतर जो पाऊस आपल्याकडे परत सुरू होईल तो MJO phase strong असल्यामुळे आपल्याकडे ऑगस्टच्या शेवटी शेवटच्या हप्त्यामध्ये, शेवटच्या 10 दिवसामध्ये जोरदार पाऊस होईल आपल्याकडे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी करण्याचं कारण नाही आपल्याकडे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका की आपल्याकडे पाऊस येणार नाही असं नाही. त्यामुळे जरी दोन्ही न्यूट्रल कंडिशन असल्या तरी लक्षात घ्या, भाद्रपद महिन्यामध्ये जे तापमान वाढतं त्यामुळे आपल्याकडे जोरदार पाणी होतील. नाशिक जिल्ह्यातील सगळी धरणं भरतील आणि द्राक्ष उत्पादक आणि कांदा उत्पादकांची चिंता ते मिटवणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या. त्यामुळे आज कोणीही काही सांगितलं दुष्काळ पडणार वगैरे, तसं असतं तर पाऊसच पडले नसते, एवढे पूर परिस्थिती झालीच नसती. मागच्या वर्षासारखं जून जुलै पाऊसच नसता. त्यामुळे लक्षात घ्या, जे काही फेनॉमिना आहे त्या फेनॉमिनाच्या आधारे शास्त्रीयरित्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला की ऑगस्टच्या शेवटी आणि सप्टेंबरमध्ये जोरदार पाऊस राहणार. आणि एकंदर वेदर कंडिशन बघता, मॉडेल फॉरकास्ट बघता 15 ऑक्टोबरपर्यंत देखील पावसाचे चान्सेस आहेत. त्यामुळे तो देखील एक अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. त्यामुळे आज कोणी म्हणत असेल की पाऊस नाही, तसं होणार नाही. पाऊस भरपूर अजून बाकी आपल्याकडे, धरणं सर्व भरतील. दुसरं, आणि उद्याचा देखील अंदाज लक्षात घ्या. उद्यापासून वातावरण थोडंसं चेंजेस होऊन 3 आणि 4 ऑगस्टला, 3, 4 आणि 5 ऑगस्टला चांगल्या प्रकारे पाऊस हा एकदा थोडासा जोर वाढताना दिसतोय. खूप जोरात देखील नाही हेवी रेनफॉल, पण जोर वाढताना दिसतोय पावसाचा. हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. हा का देतो मी ॲनिमेशन, तर सर्व शेतकरी बांधवांना समजावं हा एक त्या ठिकाणी माझा हा उद्देश असतो. आजारामुळे किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे मी व्हिडिओ देऊ शकलो नाही, तर पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांची दिलगिरी व्यक्त करतो. दुसरा एक मुद्दा शेतकरी बांधवांना सांगायचा आहे की मी देखील नाशिक जिल्ह्यातील एक शेतकरी, शिमला मिरची किंवा टोमॅटो किंवा इतर शेतकरीचे स्प्रेइंगचे कामं सध्या खूप चालू आहे सर्वांचे. त्यामुळे शेतकरी वर्ग मित्रांचे कॉल येतात, दिवसातून 400 ते 500 कॉल होतात. त्यामुळं मी एवढे कॉल काही घेऊ शकत नाही. तुम्ही विचार करा, जर 400 कॉल तुम्हाला आले तर तुम्ही ते घेऊ शकत नाही. आपण एक सामान्य शेतकरी, कष्ट करायचे आणि अशा परिस्थितीमध्ये ते कॉल आपण तेवढे घेऊ शकत नाही, कारण आपला ऑफिशियली किंवा एखादा हवामान खात्याचा मी मनुष्य नसून मी एक शेतकऱ्याचा मुलगा आणि एवढे कॉल उचलू शकत नाही. त्यामुळे शेतकरी वर्गाची मी दिलगिरी व्यक्त करतो. काही शेतकरी काही ठिकाणी म्हणतात की दिपक जाधव कॉलच उचलत नाही. दिपक जाधव एक सामान्य शेतकरी आहे जो कष्ट करून स्वतःचं पोट भरतो आणि असं असताना दिवसात जर 400 कॉल आले ते उचलले तर मी माझं शेतीचं काम कसं करायचं? त्यामुळं कुठल्याही शेतकरी वर्गाचा अननोन कॉल मी काही उचलत नाही, कारण शेतीची कामं दिवसभर भरपूर असतात आणि त्याच्यात हा वेळ देऊन मी तुमच्याकरता हवामानाचा अंदाज आणि अध्यात्म, आरोग्य, पीक, कीड रोग नियंत्रण वेगवेगळ्या संकलातून अंदाज देण्याचा हा मी प्रयत्न करत असतो. धन्यवाद.